भडगाव तालुक्यातील कजगांव येथे पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांवर असामाजिक तत्वांकडून जीवघेणा हल्ला. वाळू माफिया व विनयभंगाच्या बातम्या प्रसिद्ध केल्या असता राग आकस बाळगत 15 ते 20 लोकांनी केला घरावर हल्ला. भडगाव तालुक्यातील कजगांव येथील दिव्य मराठी या दैनिक वृत्तपत्राचे प्रतिनिधी दीपक अमृतकर यांच्या घरावर 15 ते 20 लोकांनी अचानकपणे जीवघेणा हल्ला चढवून पत्रकार दीपक अमृतकर, त्यांच्या पत्नी व कुटुंबातील सदस्यांना जबर मारहाण केल्याची घटना घडली. दिनांक 29 डिसेंबर रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. भडगाव तालुक्यातील कजगांव येथे दीपक अमृतकर हे कुटुंबासह वास्तव्यास असून ते दिव्य मराठी या दैनिकाचे प्रतिनिधी आहेत. गेल्या काही दिवसापासून वाळू माफिया व घडलेल्या तसेच पोलिसात नोंद असलेल्या विनयभंगाच्या गुन्ह्यातील बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत. या बातम्यांचा राग व आकास मनात ठेवून कजगांव येथील पत्रकार दीपक अमृतकर यांच्या घराशेजारील व गावातील 15 ते 20 लोकांनी दीपक अमृतकर यांच्या घरावर सकाळीच अचानकपणे हल्ला करून दीपक अमृतकरसह त्यांच्या पत्नी व घरातील सदस्यांना बेदरकारपणे मारहाण केली. घटना घडल्यानंतर पत्रकार दीपक अमृतकर यांनी त्यांच्या पत्नी व कुटुंबातील सदस्यांना सोबत घेऊन भडगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी धाव घेतली होती. दीपक अमृतकर व त्यांच्या पत्नी व इतर सदस्यांवर सध्या वैद्यकीय उपचार सुरू आहेत. परंतु दीपक अमृतकर यांच्या पत्नीला जबरदस्त मारहाण झाली असल्याने या मारहाणीत त्या गंभीर जखमी झाल्याने त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. पत्रकाराच्या घरावर जीवघेणा भ्याड हल्ला करणाऱ्यांना त्वरित अटक करून कठोर कारवाई न केल्यास पत्रकार संरक्षण समितीतर्फे भडगाव पोलीस स्टेशन समोर आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा पत्रकार संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष विनोद पत्रे साहेब व पत्रकार संरक्षण समितीचे जळगाव जिल्हाध्यक्ष आत्माराम गायकवाड यांनी दिला आहे.
मी दीपक अमृतकर, मी दैनिक दिव्य मराठी प्रतिनिधी म्हणून कजगांव येथे काम करतो. मी मागील वार्तांकन केलेले होते. काही बलात्काराच्या बातम्या, गावात घडलेल्या घटना, विविध घटना, वाळूच्या संबंधातील घटना यांच्या बातम्या प्रसिद्ध करत होतो. त्याचा आकश यांनी मनात ठेवून आज माझ्यावर, माझ्या कुटुंबावर एक प्राणघातक हल्ला केला. मला व माझ्या पत्नीला यांनी मारहाण केली.
केव्हा घटना घडली?
ही घटना सकाळी 8:30 ते 9च्या दरम्यान झाली. आम्ही घरात असताना त्यांनी अचानक हल्ला केला. हल्लेखोरांकडे रॉड, लाठ्या, काठ्या अशा आणि त्यांच्यासोबत महिलाही त्यांच्या बहुसंख्याक होत्या. त्यांनी सगळ्यांनी मिळून हा हल्ला केला.
तुम्ही याबाबत पोलीस स्टेशनला माहिती दिली का?
हो, आम्ही ह्याबाबत पोलीस स्टेशनला माहिती दिली आणि तिथूनच 112 नंबरवर आम्ही पोलिसांना कळवलं होतं. पोलिसांनी मेमो दिला होता हॉस्पिटलमध्ये जाण्याचा. त्यानिमित्त आम्ही आलो, पण माझ्या महिलेला जास्त, माझ्या पत्नीला जास्त दुखापत झाल्यामुळे तिला खाजगी रुग्णालयात घेऊन आलो मी. यापूर्वी एक तक्रार अर्ज SP साहेबांना दिलेला होता की माझ्यावर मी बातम्या प्रसिद्ध करीत असताना माझ्यावर खोटा गुन्हा और प्राणघातक हल्ला होऊ शकतो, अशा प्रकारचं मी निवेदन SP साहेबांना यापूर्वी दिलेलं आहे.
आता काय मागणी कराल तुम्ही? काय आहे तुमची मागणी?
आता प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने कारवाई करून योग्य तो न्याय द्यावा. तसेच माझ्या कुटुंबाला सुरक्षा मिळण्यात यावी. तसेच या संबंधित दोषींवर लवकरात लवकर कठोर कारवाई करण्यात यावी.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, भडगाव.